नमस्कार, आपण पाहत आहात जागृत News. रंगराव पाटील संभाजी माने शाहीर सरसेनापती पुरस्काराने सन्मानित. कोल्हापूर जिल्हा शाहीर परिषद, पेठवडगाव नगर परिषद व राजे लखुजीराव जाधव ट्रस्ट पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने सरसेनापती धनाजीराव जाधव यांच्या पुण्यतिथीनिमित्त दिला जाणारा सन 2024-25 सालाचा शाहीर सरसेनापती पुरस्कार महे तालुका करवीर येथील राष्ट्रीय शाहीर रंगराव पाटील आणि आलाटवाडी तालुका हातकणंगले येथील भेदिक शाहीर संभाजी माने यांना 34व्या शाहीर परिषदेच्या वार्षिक अधिवेशनात मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. अध्यक्षस्थानी कोल्हापूर जिल्हा शाहीर परिषदेचे अध्यक्ष शामराव खडके हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून पेठवडगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुमित जाधव, प्रशासकीय अधिकारी महादेव सरांबळे, लोककलेचे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरी, शाहीर परिषदेचे उपाध्यक्ष शहाजी माळी व मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी संघटनेचे सचिव अजित आयरेकर यांनी स्वागत केले. याप्रसंगी यंदाचा शाहीर कुंतीनाथ करके स्मृती पुरस्कार शाहीर रंगराव पाटील तर शाहीर राजाराम जगताप स्मृती पुरस्कार शाहीर संभाजी माने यांना मुख्याधिकारी सुमित जाधव व प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरी यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी राहुल जगताप, उदय मोरे, गंगाराम नल्लवडे, संजय जाधव, बापू घोसरवाडे, चंद्रकांत मुळीक, मारुती चव्हाण, राजाराम पोवार, बाळासो माने, अशोक जाधव, महादेव माने, सर्जेराव पोवार, वैभव माने यांच्यासह नगरपालिकेचे पदाधिकारी, कर्मचारी, शाहीर कलावंत व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवराज जाधव यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. जागृत न्यूजसाठी पेठवडगावहून Yogesh Mane.